नमस्कार, आम्ही निघालो आहोत फिरायला. कुठे हे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग रत्नागिरीकडे जाणाऱ्या बसमध्ये आम्ही आता बसलेलो आहोत. इथून आता आम्हाला हे जे बाजूला दिसतं आहे नाचणे गाव आहे. नाचणे गावातील हे जागृत नवनाई पावनाईचं ग्रामदैवत असणारं आमचं मंदिर. तिथून पुढे आता आम्ही निघालो आहोत. तिथून माळनाक्यामध्ये आम्ही पोचलो आहोत. हा रस्ता आहे थिबा पॅलेसकडे जाणारा, जिथे थिबा राजाला ठेवलेले होते. I love Ratnagiri. आम्ही पोचलो आहोत जयस्तंभ इथे. जयस्तंभ इथून आम्हाला आता ज्या ठिकाणी जायचं आहे तिथून आम्ही रिक्षा करून जाणार आहोत. चला तर मग इथून आता रिक्षा बघायला जाऊ. तुम्ही पाहू शकता चारी बाजूला गाड्या येतात, चारी बाजूला हा रस्ता जातो. आम्हाला आता जिथे जायचं आहे त्या रस्त्याला आम्ही आहोत आणि इथून आता आम्ही रिक्षा पाहण्यासाठी पुढे चाललो आहोत. पुढे जाऊन आम्हाला रिक्षा मिळाली आणि आम्ही रिक्षाने आता आमचा पुढचा प्रवास सुरू केला आहे. रिक्षाने जात असताना आम्हाला पुढे पहिलं लागतं गोगटे जोगळेकर कॉलेज. टर्न घेत आहोत आम्ही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे नक्की सांगा हा, आणि आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आम्ही चाललेलो आहोत. हे गोगटे जोगळेकर कॉलेजकडेचा रस्ता आहे. तिथून थोडं पुढे गेलो की आपल्याला समोरच एक कमानी दिसते. ही कमानी आहे काशी विश्वेश्वर मंदिराकडे जाणारी. इथून पायऱ्या उतरून गेलं की खाली मंदिर आहे. त्यानंतरला तिथून पुढे आपण जात असतानाच लागतो हा भाटे पूल. पाहू शकता भाटे पुलाच्या दोन्ही बाजूला छानसा अथांग समुद्र सागर लाभलेला आहे. दोन्ही बाजूला समुद्र किनारा आहे. हा लाईट हाऊस दिसतो आहे तिथे रत्नदुर्ग किल्ला आहे. त्याचप्रमाणे इथे मांडवी बीच देखील आहे. असंच पुढे जात असताना हा रस्ता पावस आडिवरे या साईडला जातो. पावसला स्वामी स्वरूपानंद, आडिवरेमध्ये महाकाली आईचं मंदिर, त्यानंतर कशेळीमध्ये सूर्यमंदिर, कशेळीमध्ये बीच आहे. इथे पाहण्यासारखे अनेक असे पर्यटन स्थळं आहेत. हे आहे सुरूचं वन, नारळाची संशोधन केंद्र.
खूप सारी झाडं दिसत आहेत. आता आपण जिथे जाणार आहोत तिथे पोचलेलो आहोत, श्री झरीविनायक मंदिराकडे. खूप छान असं कोरीवकाम असणारं हे मंदिर अतिशय सुंदर बांधलेलं आहे. काही दिवसापूर्वीच याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे सोहळा पार पडला. आपण याची माहिती देखील पाहूया. हे मंदिर जे आहे ते रत्नागिरीपासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. समुद्रकिनारी वसलेलं, लहान जरी असलं तरी जागृत असे हे मंदिर आहे. खूप छान असे मंदिर आहे. इथून पायऱ्या चढून वरती जात आहोत तर पाहाल की किती सुंदर असं कोरीवकाम केलेलं आहे. या बाजूला मारुतीची मूर्ती आहे. खूप छान अशी मारुतीची मूर्ती आहे. आम्ही इथे आलो तर आम्हाला माहीत नव्हतं की हे मंदिर किती वाजता दर्शनासाठी उघडतात ते. त्यानंतरला ह्याचा इतिहास असा आहे की हे मंदिर आहे, हे श्री घनश्याम भाटकर हे रहिवासी आहेत. त्यांच्या स्वप्नामध्ये ना दृष्टांत झाला आणि त्यांनी इथे शोध घेतला की त्यांना इथे दिसलं की पाषाणामध्ये गणेश मूर्ती दिसते. त्यानंतरला इथे त्या पाषाणाला जे रूप होतं त्याला मूर्तिकाराला सांगून त्या मूर्तीला गणेशाचे रूप देण्यात आले. त्यानंतर असंही सांगण्यात आलं की गणपतीच्या गणेशाच्या पायातून पाण्याचा झरा निघतो आणि ह्या झरा हे पाणी खूप गोड आहे. समुद्रकिनारा असून देखील या झऱ्याचे पाणी खूप गोड आहे. पहिला तर कोणाचा विश्वास बसत नव्हता, मात्र नंतरला तिथे जाऊन ते पाणी पिऊन पाहिल्यानंतरला खरंच पटलं की हे पाणी खूप गोड आहे आणि हे 12ही महिने पाणी असतं. आहे की नाही विशेष? आता मंदिर बंद होतं तर आम्ही थोडा वेळ चला बोललो की समुद्रकिनारी फिरायला जाऊ. समुद्रकिनारी आम्ही फिरायला गेलो. माडांची झाडं पाहाल तुम्ही, सुरूचं बन आहे बाजूलाच. खूप छान असं समुद्रकिनारी आम्ही खेळलो, थोडंसं फिरलो, पाण्यामध्ये सुद्धा आम्ही थोडंसं गेलो. त्यानंतर आम्हाला समजलं की मंदिराचा दरवाजा उघडलेला आहे, म्हणून आम्ही परत दर्शन घेण्यासाठी आलो. इथे पाहू शकता की मंदिराची मूर्ती पाषाणामध्ये गणेश मूर्ती आहे आणि खूप छान अशी मूर्ती तुम्ही पाहू शकता. ओम गण गणपते नमो नमः. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा.